चष्मा खरेदी करा लोन वर ऑप्टिकल्सची ऑप्टिकल ची धमाकेदार ऑफर सिंधुदुर्गात प्रथम चष्मा लोन वर खरेदी करण्याची सुविधा स्पेक्टोमार ऑप्टिकल सनराइज टॉवर महाडिक कंपाऊंड नरडवे फाटा कणकवली गोपटे सांस्कृतिक भवन आपला बाजार समोर रामसंडे देवगड रोड मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ बजाज फायनान्स अटी आणि शर्ती लागू फेस्टिवल ऑफर चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपयेपासून पुढे गॉगल एकशे नव्याण्णव रुपयेपासून पुढे अनुभवी नेत्रचिकित्सक प्रोग्रेसिव्ह लेन्स मुलांच्या ऑनलाइन अभ्यासासाठी व्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स विक्रीनंतर चष्म्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स मोफत आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी मालवण वैभववाडी बांदा शिरोडा आरोंदा नगरपंचायतच्या माध्यमातून आणि आदरणीय राणेसाहेब आमदार नितेशी राणेसाहेब पालकमंत्री साहेब यांच्या माध्यमातून आपण गेली पाच वर्ष कणकवली शहराचा मोठ्या स्वरूपात विकास केला अनेक कणकवली शहरामध्ये वेगवेगळ्या स्वरूपात प्रोजेक्ट आले रस्त्याचा रस्ता असेल धबधबा असेल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून शहराला आपण विकासात्मक दृष्ट्या एक शहराची वेगळ्या पद्धतीने ओळख करून देण्याचं काम केलं आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे कणकवली शहराला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा आपले केंद्रीय कॅबिनेट मंत्री सन्माननीय आदरणीय राणे साहेब त्याचप्रमाणे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि आपले आमदार नितेशी साहेब यांच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष सातत्यानं पाठपुरावा करत असलेला जानवली गणपती साना ब्रिज आपल्याला मंजूर झाला या सर्व नेत्यांच्या प्रयत्नामुळे कणकवली नगरपंचायत मी असेल हरणे असतील आणि माझे सर्वच नगरसेवक सहकारी अतिशय जवळजवळ पाच वर्ष आपण झगडत होतो ह्या ह्या ब्रिजसाठी हा ब्रिज आदर्शनगर जानवलीतून सुरू होणार तो गणपती साण्याला येईल हा ब्रिज करत असताना ह्या ब्रिजसाठी मंत्रिमंडळातील सर्वच मंत्री महोदयांनी आठ कोटी चाळीस लाखाची तरतूद केली होती आणि आता आठ कोटी आठ लाखचा निधी म्हणजे प्र प्रशासकीय मान्यता आपल्याकडे आता आलेली आहे हा ब्रिज होत असताना कणकवली शहर आणि जानवली एकदम कनेक्ट झालं पलीकडच्या भागा भागामध्ये आदर्श नगर आहे जानवलीच्या आणि त्यालाच जा लागून बाल शिवाजी इंग्लिश मिडियम स्कूल आहे आणि आपल्या इकडच्या साईडला गणपती साना आहे धबधबा आहे आणि कणकवलीची डायरेक्ट बाजारपेठ आहे म्हणजे दोन गावं एकत्र आली आणि एकदम असं जवळचंच हे झालं आहे त्याच्यामुळे पर्यटन पर्यटनदृष्ट्या विकासात्मक एक मोठं पाऊल या निमित्तानं उचललं जाईल या ब्रिजची लांबी ऐंशी मीटर आहे ऐंशी मीटर ब्रिजची लांबी आहे रुंदी अकरा पॉईंट सदुसठ मीटर आहे रुंदी आणि पुरं पुरी आणि आतलं हे आहे ते सात पॉईंट एकसष्ट मीटर डबल लेन आहे वन वे आहे टोटल आहे ती अकरा पॉईंट सदुसष्ट पण ती ब्लेड आहे ब्लेड असणार म्हणजे रस्ता असणार ब्लेड ते सात पॉईंट एकसष्ट म्हणजे वनवे होणार आहे जाणारा असं जाणार येणारा असं येणार वन वे आहे मध्ये रेलिंग असेल म्हणजे एक चांगल्या पद्धतीचा आपण ब्रिज करतोय ब्रिज या ब्रिजची हाईट सहा मीटर असणार आहे या ब्रिजची मुदत एक वर्षाची दिलेली आहे सहा मीटर हाईट मुदत एक वर्ष कामाची काम आणि या हे काम होत असताना आपल्याला पाणी देखील तिथे साठलं पाहिजे तिथे धबधबा या अनुषंगाने बंडूहरने उपनगराध्यक्ष पूर्ण तिथे लक्ष ठेवून व्यवस्थित साजेसं सा काम करून घेतील हे ब्रिज होत असताना पर्यटनदृष्ट्या आपण कणकवलीच्या विकासात मोठी भर पडणार आहे व्यापारीच्या उद्देशाने व्यापार होण्याच्या उद्देशाने मोठी भर पडणार आहे आणि आपण तिथेच लागून चौंडेश्वरी मंदिरला रोड केला आहे जो मोठा रिंग रोड तो त्याला कनेक्ट होईल आणि त्या पद्धतीने आपण कणकवली शहरामध्ये रेल्वे स्टेशनला जायचं आहे तर मला वाटतं पाच मिनटाच्या अंतरावर रेल्वे स्टेशन तिथून होईल म्हणजे जे रा मुंबईवरून येणारे लोक होते किंवा जे जानवलीचे लोक होते त्यांना असा भोवाडा मारून या यावं लागत होतं ते आता शॉर्टकट कणकवलीच्या बाजारपेठेत येणार आहेत अशा पद्धतीने अनेकांचं तिथे येणं जाणं होतं मग ही मागणी हे माग मागणी आम्ही उचलून धरली आणि आपल्या या नवीन सरकारने आघाडी सरकारने सर्वच नेत्यांनी आम्हाला मदत केली खास करून पालकमंत्री साहेबांचे आणि आमदार साहेबांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं आमच्या सगळ्या प्रयत्नांना जे यश मिळालं ते ह्या पालकमंत्री साहेबांमुळे आणि आमदार राणे साहेबांमुळे त्याच्यामुळेच कणकवली शहराला आठ कोटी आठ लाखाचा निधी जो मिळाला तो या दोन आपले सन्माननीय नेत्यांमुळे मिळाला त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो बोल दोन मिनट काय म्हणजे जे, जे कणकवलीचा उत्तर भाग किंवा पूर्व भाग असेल किंवा पश्चिम भाग <coughs> म्हणजे विशेषतः जानवली असेल उमरट असेल जा खरुळ असेल कोंडा असेल किंवा या भागचा सा नामगाव सावडाव अगदी खारेपटनपर्यंतचा सा भाग याच्या इकडून जो ग्राहक येतो तो, तो कणकवलीच्या आपासाहेब पटवर्धन चौकात त्याचं गेट येतं म्हणजे थोडक्यात जो बाजारपेठेत घुसतो आणि विशेषतः कित्येक वर्ष कणकवलीवाल्यांची आणि विशेषतः जी आपली वरची बाजारपेठ आहे याला ऊर्जितावस्था जर आली पाहिजे खऱ्या अर्थाने तर ही कनेक्टिव्हिटी म्हणजे हे दुसरं गेट होईल जे गणपती सांगण्याकडून की कारण हा भाग असा हायवेने परतून येण्यापेक्षा तो सहज कणकवली बाजारपेठेत अगदी शॉर्टकट रित्या घुसेल आणि सर्वात त्याचा फायदा वरची बाजारपेठ जी आहे याची ऊर्जितावस्था होण्यासाठी होईल पर्यटनदृष्ट्या किंवा त्या लोकांना सोयीस्कर हे मिळालं अध्यक्षांनी सांगितलंय पण विशेषतः वरच्या बाजारपेठच्या ऊर्जितावस्थेसाठी हा ब्रिजची गेले अनेक वर्ष मागणी होती आणि बऱ्याच जणांनी प्रयत्न केले असतील किंवा करायचा देखावा केला असेल मात्र आमच्या प्रयत्नांना जे समीरजींच्या कॅप्टनशिप खाली आमच्या सर्वांच्या प्रयत्नांना जे यश आलं ते यश फक्त जे आलं ते आमदार नितेशजी राणेंमुळे आणि <coughs> आमदार सन्माननीय मंत्री साहेब रवींद्र चव्हाण साहेबांमुळे हे आमचं स्वप्न ह्या दोघांमुळे कणकवलीकरांचं पूर्ण झालं आणि त्याविषयी त्यांचे खरोखरच अतिशय आभार मानावेत तेवढे कमी आहेत भविष्यात हे ब्रिज कणकवलीसाठी एक माईल विकासाचा किंवा बाजारपेठ ऊर्जितावस्थेचा माईल्डस्टोन ठरेल आणि जे नवीन रिंग रोड होत आहेत ते झालेत किंवा ही कनेक्टिव्हिटी जी डायरेक्ट आहे यासाठी सुद्धा हा अतिशय जवळचा कणक बाल शिवाजी जे मंदिर आहे यामध्ये बहुतांशी मुलं कणकवलीची आहेत आणि ही लहान मुलांना अगदी एक उन्हाळा सोडला नदीतून खड त्या पूर्णपणे असा हायवेपासून असा पूर्ण वळसा मारून जावा लागायचा आता मुलं आपले आपणसुद्धा किंवा पालक अगदी सहज चालतसुद्धा जाऊ शकतील अशी सोय ख खास करून या ब्रिजमुळे होणार आहे त्यामुळे ह्या सर्व सन्माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब आमचे दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब असतील साहेब पवार असतील आणि राणेसाहेब असतील ह्या ह्यांच्या मोठ्या इच्छाशक्तीमुळे आणि त्यांच्या ताकदीमुळे खास विशेष बाब म्हणून हे सबमर्शेबल जे तांत्रिकदृष्ट्या ते जे बसलं पाहिजे असं ब्रिज हां आज आता काही दिवसातच त्याची टेडर प्रक्रिया होईल आणि लवकरात लवकर आमची पावसाळ्याच्या आधी ते पुरं होण्याच्या बाबतीतली आमची जास्तीत जास्त प्रयत्न असतील की जेणेकरून यंदाच्याच पावसाळ्यात ही सोय मुलांना झाली पाहिजे पण बघू शेवटी त्याचं स्पीड आणि जे, जे काही तिथलं काम करत असताना एवढं सांगतो आणि मी ह्यांचं परत एकदा धन्यवाद देतो आणि आमच्या सर्व कणकवलीकरांशी आणि जी इच्छा पूर्ण केली त्याबद्दल मी त्यांचे अतिशय आभार मानतो धन्यवाद आणि एक मिनिट बोलायचं आहे सर्व गडांचा बोलया हो हो सर्व बोलू तू तूच बोलवड आणि विशेषतः मी हे सर्व होत असताना कार्यकाली अभियंता सर्वगौड साहेब जे आहेत यांच्याशी आमची जेव्हा चर्चा झाली आणि खरोखर सांगतो की मानलेच पाहिजेत आभार मंत्री आमदार किंवा सरकारी असतंच पण शेवटी ह्याचा फॉलोअप करणं याची सुरुवात करणं तांत्रिकदृष्ट्या ते बसवणं आणि त्यासाठी विशेष प्रयत्न करणं त्यासाठी आम्हाला दोघांनाही आम्ही त्यांना सांगितलं आणि त्यांनाही ते पटलं आणि त्यांनी एवढं म्हणाले की हो नावडे साहेब वरदे साहेब हे करूया आपण काहीही करूया पण आपण हे ब्रिज करूया प्रशासकीय दृष्ट्या मी कमी पडणार नाही फक्त राजकीय दृष्ट्या तुम्ही त्याची ताकद लावा आणि खरोखरच ते जे स्टेप बाय स्टेप काम जे कामं केली पाहिजेत प्रशासकीय दृष्ट्या ती सर्व गोड साहेबांनी आणि त्यांच्या स्टाफने केली आणि म्हणून ह्या अतिशय कमी वेळात हे ब्रिज एवढं मोठं ब्रिज इतके वर्ष जे प्रलंबित मागण्या होत्या त्या इतक्या कमी वेळात ह्या पूर्ण झाल्या त्याबद्दल त्यांचेसुद्धा आणि त्यांचा जो स्टाफ आहे स्टाफचे त्या, सुद्धा आम्हाला विशेष आभार आम्ही मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो आणि खरोखरच सर्वगोडांसारखं एक चांगलं एक काम करणारं व्यक्तिमत्व या शहर इथे आपल्याला लाभलेलं आहे आणि त्यांनी खरोखरच फार मेहनत घेऊन सर्वगोड साहेबांनी या ब्रिजसाठी खरोखर त्यांचं योगदान आहे आम्ही जेव्हा जेव्हा ज्या ज्यावेळी गेलो त्या त्यावेळी त्यांनी प्रत्येक वेळी आम्हाला रिस्पेक्ट देऊन जो कामाचा फॉलोअप जो असतो तो फास्ट केला ते त्यांची सर्वच टीमचे पुन्हा एकदा मी आभार मानतो ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका